श्रोते हो, अमृत कलश या कार्यक्रमात मी रेवा देवरस आपलं सगळ्यांचं स्वागत करते आहे. श्रोते हो, या कार्यक्रमात आपण बोलतो आहे विविध वरिष्ठ नागरिक संघटनाविषयी. त्याअंतर्गत आज आपण बोलूया श्री महादेव मारुती फाटक, अध्यक्ष, गुरुकृपा ज्येष्ठ नागरिक संघ, रामानंद नगर, तालुका पलूस, जिल्हा सांगली यांच्याशी. सर, आपलं आमच्या या कार्यक्रमात स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
हां सर, सुरुवातीला मला असं विचारायचं आहे की तुम्ही या संघटनेची जी स्थापना केली ती कशी केली आणि का केली?
मी रामानगरमध्ये तालुका मास्तर होतो आणि शासनानं एस टीकरता अर्ध तिकीट, रेल्वेकरता अर्ध तिकीट जी स्कीम काढली आणि त्याच्यामध्ये अट घातली की साठ वर्ष वय पूर्ण असल्याशिवाय आणि सभासद असल्याशिवाय त्याला सवलत मिळू शकत नाही.
हं. हं. हं.
मग विधायक काम म्हणून पहिल्यापासून शिक्षकी पेशाच काम करत असताना मी शिक्षक संघाचं, शिक्षक बँकेचं काम केले आणि असं असताना मग आपण म्हणलो बाबा ही नवीन एक चळवळ निर्माण होते, आपण ज्येष्ठ नागरिक संघाची स्थापन करूया.
हं. हं. हं.
म्हणून मी आणि माझे शिक्षक, तालुका मास्तर असल्यामुळे माझे शिक्षक नव्वद शिक्षक होते आणि ती शाळा, मग ते सेवानिवृत्त झालेल्या लोकांची यादी माझ्याकडे होती.
हं. अच्छा. हं, हं.
मग मी पटपट त्यांच्या घरी गेलो.
हं.
त्यामध्ये गपार कासम मुजावर मला जुना माणूस भेटला, आदम मुजावर भेटले, दुसरे भेटले दोघं चौघं का किर्लोस्करवाडीच कामगार, आणि आपण म्हणलं संघ स्थापन करूया.
हं.
मग अशा तऱ्हेचं आम्ही एक वीस पंचवीस लोकांची जुळणी केली आणि संघाची स्थापना करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला.
हं. हं.
तरी नंदकुमार आपटे म्हणून आहेत वसाहतीत, मग त्यांना मी विचारते, म्हटलं बाबा नवीन संघ काढता येतो तुम्हाला, म्हणजे तुम्ही तालुका मास्तरचं काम केलं आहे, तुम्हाला मी फोन नंबर देतो.
बर. हं.
मग कागलचे घोरपडे होते, मल्हारराव घोरपडे, त्यांच्याकडे आम्ही गेलो.
हं.
मग त्यांना फोनवरून चर्चा केली, तेव्हा ते काय म्हणाले की तुम्ही कमीत कमी तीस सभासद पाहिजेत.
हं.
त्याचं रजिस्ट्रेशन करण्याकरता आमच्याकडे याला त्याचं संचालक मंडळाची बॉडी पाहिजे, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कार्याध्यक्ष, खजिनदार, असं नऊ दहा लोकांची बॉडी पाहिजे.
हं.
हे सगळं तुम्ही तयार करा आणि माझ्याकडे फॉ पैसे तुम्हाला घेऊन एक हजार रुपये मी तुम्हाला फॉर्म देतो, तुम्हाला अधिकृत मान्यता देतो.
हं. हं. हं.
ते पुण्याकडनं मान्यता आली की मग तुम्हाला मामलेदार कचेरीमध्ये जाऊन मी जे देतो फॉर्म ते तुम्ही फॉर्म भरायचे आणि मामलेदार असतात तालुक्याला, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सह्या शिक्का आणायचे.
हं. हं.
मग ते तुम्हाला कार्ड देतील, ते कार्ड दाखवलं की एस टी अधिकारी रेल्वे खात्यात तुम्हाला अर्धे तिकीट मिळते.
हं.
हा दृष्टिकोन विधायक ठेवून मी ह्या संघटनेत वाटचाल केली आणि कमीत कमी तीस लोक पाहिजेत म्हटलं, तीस लोकांची यादी केली, त्यांचे रेकॉर्ड तयार करत माहिती घेतली आणि कागलला गेलो, तिथं मुक्काम केला, राहिलो.
हं. हं, हं.
त्यांनी माहिती सगळी सांगितली आणि मग व्यवस्थित आम्हाला ते कागदपत्र दिले लागणार आहे, त्याला फेसकॉमचं तिकीट असते, मान्यता असते, ते सगळं मला त्यांनी लेखी दिले आदेश आणि म्हणजे तुमच्या सह्या करून मामदारला दिलं की तुम्हाला ते
हं. हं.
ज्येष्ठ नागरिकाचा अधि अधिकार कार्ड देतील, ते कार्ड तुम्ही वाटप.
बर.
मग असं सुरुवातीला मी एकदम तिथनं फॉर्म आणल्यानंतर शंभर घेऊन आलो आणि शंभर लोकांचं मी एकदम सभासद नोंद केली.
हं. हं. अच्छा.
मग ते ढाणे मामलेदार साहेब होते पहिले इथं अष्ट्याचे, ते म्हणले ठीक आहे बा, चांगलं काम आहे तुमचं आणि तुम्हाला मी सहाय्य करून देतो, तुम्ही वाटप करा कार्यक्रम.
हं. हं, हं.
मग आम्ही सरपंचाच्या हस्ते कार्यक्रम वाटप केला. पुन्हा इथे एक नागराळाची व्हाया बाय म्हणत, ते आमचे वर्गमित्रच, ते कुंडला प्राचार्य होते.
हं. हं.
मग त्यांचा जर आम्ही सल्ला घेतला, त्यांनी म्हटलं बाबा मी येतो आणि लोकांना उद्बोधन करून अधिक जास्तीत जास्त सभासद काढण्याचा आपण प्रयत्न करूया.
बर.
मग असं शंभर, पन्नास, दीडशे, दोनशे असं दोनशे दहा सभासद झाले.
संघटना स्थापन केली सर तेव्हा किती सभासद होते?
सुरुवातीला तीस, त्याशिवाय संघटना स्थापनच करता येत नाही.
अच्छा. आणि आजच्या तारखेला किती आहे?
आजच्या तारखेला आमचे दोनशे एकवीस सभासद आहेत.
बरं.
आणि आत्तापर्यंत ह्या दहा वर्षात म्हणजे बारा बारा तेरा वर्ष झाले, दहा साली संघ स्थापन झाला आहे, त्यामध्ये अठ्ठ्याहत्तर लोक मयत झाली आमची, त्याचं रेकॉर्ड पण मी ठेवलं आहे.
हं. हं. अच्छा.
हां, आणि त्यामुळं किती लोक असतात किती नाही.
हं.
पुन्हा हा संघ चालावा म्हणून व्यवस्थित प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या रविवारी मी मिटिंग ठरवली.
हं. हं.
सर्वांना सोयीचं योग्य असं की दहा ते साडेबारा वेळात प्रमुख पाहुणा पाहिजे, मार्गदर्शन करा, वृक्षारोपण, पर्यावरण, झाडे लावा झाडे जगवा, हुंडा घेऊ नका हुंडा देऊ नका, भ्रष्टाचार करू नका, मुलांना शिकवा, बी मुलगीला शिकवा, तिला म्हणजे मुलगी मुलगी हाच मुलगा समजून तुम्ही त्याच्या बघा, असं उद्बोधन लोकांना आम्ही करायला.
हं. हं, हं. हं. हं, हं.
मग चाळीस पन्नास लोक यायला लागले सुरुवातीला, का तर आपल्याला आता फायदा मिळणार, अर्ध एस टीला तिकीट मिळणार, त्यामुळं चाळीस पन्नास लोक यायला लागले.
हं, हं. हं.
बसायचे म्हणून आम्ही जमखाना घेतला, आमच्या घरातला सगळी सोय केली, लोकांना बसायचं, चहा द्यायचा.
हं.
आणि असं पन्नास साठ लोक येता गेल्यामुळं आम्ही प्रत्येक वेळी असे कार्यक्रम साजरे करत गेलो.
हं, हं.
दर महिन्याला संख्या वाढत गेली आणि त्यामुळं दोनशे एकवीस लोक आम्हाला आत्तापर्यंत मिळाले.
बरं.
आणि परत प्रत्येकाकडनं आम्ही पन्नास रुपये घेणार, हा संघ चालवण्यासाठी खर्चाचा ना त्या हारतुरे गुलाबाच फुल द्यायचं.
हं. हं.
उदाहरणार्थ बाबा ह्या गावात भजनी मंडळ आहे तर भजनी मंडळाचा सत्कार केला पाहिजे.
हं. हं.
मग त्या भजनी मंडळाच्या महिलांना बोलवायचं, पुरुषांना बोलवायचं आणि त्यांना एक गुलाबाचं फुल एक नारळ देऊन सत्कार करायचा आणि त्यांच्याकडनं काही गाणी म्हणून लोकांचं मनोरंजन करून पण करायची.
हं.
अशा तऱ्हेने आमचे दोन तीन तास जायचे, दहा ते बारा साडेबारा, आणि नंतर आम्ही घरी जाणार.
हं.
अशा तऱ्हेचा प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या वेळी आमचा हा कार्यक्रम असत होता.
बरं.
आणि अशा तऱ्हेने चांगल्या पद्धतीने काम कोरोना काळापर्यंत झालं. कोरोना आल्यामुळं परत आमच्या मिटिंगा बंद झाल्या, कुठंच काय नाही.
हं. हं.
तरी पण त्यातून आम्ही आदर्श शिक्षक पुरस्कार, ज्यांचं चांगलं काम आहे, जे दहावीला बारावीला साठ टक्क्याहून अधिक मार्क्स मिळवले अशा विद्यार्थ्यांचा सत्कार करणे, पब्लिक कमिशनची परीक्षा पास झाल्या एखाद्याचं कळलं त्याचा सत्कार करणे, असे आम्ही कार्यक्रम उपक्रम ठेवले.
हं. हं.
आता मारुती शिरतोडे म्हणून एका बाजूचा माणूस, बाबा त्याचं व्याख्यान, अण्णाभाऊ साठे, Nana Patil, J D Bapu, doctor Patangrao Kadam, शिव्याबांना बोलवायचा, अशा आमच्या प्रमुख पाहुण्यांच्या वक्त्याखाली आम्ही भाषणं ठेवली.
हं. हं.
काही प्राध्यापक रामानगर कॉलेजमधले भेटले, त्यामध्ये प्रामुख्याने डी ए माने, ते म्हणले बाबा ठीक आहे, श्रद्धा अंधश्रद्धा या विषयावर मी एक तासभर बोलू शकतो की लोकांना बाबा श्रद्धा आणि अंधश्रद्धा यात काय फरक कळला पाहिजे नेमकं, आणि माणसानं श्रद्धा ठेवली पाहिजे पण अंधश्रद्धा नको.
बरं. हं. हं.
अशा तऱ्हे एक तासभर व्याख्यान केलं, लोकं खुश झाली, भरपूर लोकं यायला लागली आणि लोकांची करुणा झाली, ज्ञानही प्राप्त झालं.
बरं. हं, हं.
अशा तऱ्हेचा आमचा कार्यक्रम उत्तमपर्यंत चालला.
हं.
परत पुन्हा पन्नास रुपये मागायला गेले की लोक देणार, बघू की आता जो आता मिळते अर्ध तिकीट जाता येते, मग काही दहा लोक कमी होणार, दहा लोक नवीन येणार.
हं. हं. हं.
मासिक मिटिंगला प्रत्येक वेळी तेच तेच लोक येणार नाहीत हो, काही लोक ठराविक येणार, पण काही लोक अडचणीमुळे येणार नाहीत. पण चाळीस पन्नास लोक येत होते कोरोनापर्यंत आणि अतिशय चांगलं काम चाललं.
हं. हं.
नंतर माझ्या डोक्यात एक आयडिया आली, हा संघ जर चालू करायचा असेल तर आम्ही शिक्षक होतो बरेच साठ जण, की बाबा आपण पाच पाचशे रुपये वर्गणी काढूया आणि एकदम पाचशे रुपये बँकेत ठेवूया, आपण पन्नास भरायचे नाहीत, जो पाचशे देईल त्यांना वार्षिक वर्गणी पन्नास द्यायची नाही.
हं. हं. हं.
अशा त्यांना पाच पाचशे रुपये गोळा करून आम्ही पोलीस सहकारी बँकेत खातं काढलं आणि ते मासिक ठेव ठेवली आणि त्याच्यावर व्याज यायला लागलं.
हं.
आता आम्हाला दरमहा पाचशे रुपये व्याज येते, कधी साडेचारशे येते, कधी पाचशे येते. व्याजा दर वाढले की पाचशे होतात, व्याजा दर कमी झाली साडेचारशेपर्यंत.
हं. बरं.
अशा तऱ्हेनं आमचा संघ चालला आहे. आता दोन हजार चोवीस आला आहे. आमच्याकडे आता सध्या चौऱ्याऐंशी हजार रुपयाच्या ठेवी आहेत शिल्लक.
बरं. हं.
मग आम्ही आम्हाला विरंगुळा केंद्र बांधण्यासाठी आम्ही जागा मागितली दोन तीन गुंठ पंचायतीला, पण रामानगरमध्ये सार्वजनिक ठिकाणी असं जागाच नाही शिल्लक, त्यामुळं आम्हाला विरंगुळा केंद्र बांधता येईना झाले.
जाग हं. हं.
तरी पण आम्ही प्रयत्न केला आहे की हा आमदार पतंगराव कदमाचे चिरंजीव विश्वजित कदम, अरुण अण्णा लाड आता आमदार आहेत पदवीधर, त्यांच्या केले आणि मामलेदार कलेक्टर यांना अर्ज केला की बाबा आम्हाला चांगला संघ चालला आहे, आमच्याकडे चौऱ्याऐंशी हजार रुपये शिल्लक आहेत आणि जर तुम्ही आम्हाला जागा दिली तर आम्ही तिथे विरंगुळा केंद्र बांधू शकतो, कायमस्वरूपाची आमची सोय होईल आणि चांगलं काम होईल.
हं. हं. बरं. हं.
असं पाचशे रुपयेमुळं आमच्याकडे चौऱ्याऐंशी हजार रुपये ठेवल्यामुळं मला लोकांपुढं हात पसरावं लागत नाही. दर महिन्या मिटिंग घेतली की मग आता आदर्श शिक्षक पुरस्कार द्यायचा आहे, ज्याचं चांगलं काम. उदाहरणार्थ तुम्ही आता महिला आहे, तुमचं एक विधायक काम चांगलं आहे असं बघितलं की इथे एक वड्डेकर मॅडम आहे, सार्वजनिक कामात असतं, मग आम्ही त्यांना बोलवलं, तुमचा सत्कार म्हटलं का तुम्ही बाई माणूस असताना चांगलं काम करताय समाजामध्ये, त्यांचं कॅम्प्युटर आहे, शिकवतात मुलींना आणि माहिती लोकांना करून देता, फॉर्म भरून देता, अशा दृष्टीने आम्ही त्यांचा पण सत्कार बाबा असं त्यांना बोलवून घेऊन त्या मासिक मिटिंगमध्ये सत्कार केला, लोकांना बरं वाटायचं.
हं, हं.
मग आम्ही सर्टिफिकेट छापून घेतली.
बरं.
गुरुकृपा ज्येष्ठ नागरिक संघाचं एक हजारच एकदम पत्र छापले आणि त्याला सह्या करायच्या, एक प्रसिद्धीपत्र, एक नारळ आणि गुलाबाचं फुल.
बर.
मग लोकांना समाधान वाटायला, बा आपल्याला कोणतर सत्कार करते, किंमत देते.
हं.
या ग्रामपंचायती सरपंच, डेप्युटी सरपंच त्यांचा सत्कार करणार.
बर. सर, एक मिनिट, मला प्रश्न विचारू द्या मध्ये.
हा, विचारा.
हां सर, आता तुम्ही जसं सांगितलं की या संघटनेला स्थापन करून जवळजवळ दहा तेरा ते चौदा वर्ष झालेले आहेत, तर समाजासाठी काही उपक्रम तुम्ही असे राबवले आहेत का वेगवेगळे, जे तुम्हाला असे उल्लेखनीय सांगता?
चौदा वर्ष झाली. राबवलं की आम्ही वृक्ष वृक्षारोपणाचे कार्यक्रम अरुणांनाबरोबर आम्ही रेल्वे स्टेशनवर झाडं लावली.
हं.
झाडं त्याच्याकडे माझी फोटो आहेत.
हं.
आम्ही वृक्षारोपणाचे कार्यक्रम केलेलं किंवा प्रबोधन, समाज प्रबोधन करण्यासाठी दारूबंदी, हुंडाबंदी, शायरांचे कार्यक्रम ठेवले.
हं. हं, हं. हं.
दोन पवाडे पवाड गाणारे शाहीर आहेत, बाबा त्यांना हुंडा देऊ नका, हुंडा घेऊन अशा संदर्भात दारू पिऊ नका, भ्रष्टाचारी होऊ नका, अशा तऱ्हेचं उद्बोधन आम्ही करत आलो आहे.
अच्छा. हं. हं, हं. हं, हं.
आणि शक्यतो करून जास्तीत जास्त प्रयत्न कसा केला आहे की गा विदाय कार्य व्हावं आणि त्यांना त्याची करमणूक व्हावी.
हं.
त्या ज्येष्ठांना आल्यानंतर एक तासभर आपला बाबा इथं वेळ काय फुकट जात नाही, आपल्याला काय तर चांगलं आहे काय मिळते, चांगलं कळतं आहे, म्हणून हे लोक येत होते.
हं. हं, हं. हं. हं, हं.
अशा तऱ्हेने आत्तापर्यंत आमचा फायदा झाला आहे.
हं.
पण आता इथून पुढे अशी अवस्था झाली आहे जिल्ह्यात की संघाची संख्याच कमी झाली आहे.
हं. अच्छा.
कारण मोदी पण प्रधान झाले आणि त्यांनी घोषणा केली ज्याच्याकडे आधार कार्ड आहे त्याला एस टी मोफत, पासष्ट व सत्तर वर्ष वय झाले, काही करावं लागत नाही.
हं. हं.
पण आमच्याकडे आता सभासद यायचं बंद झाले लोकांना. आम्ही सांगतो तू बाबा आमच्याकडे येऊ नकोस आणि तू पैसे घालवतो.
हं.
आम्ही सर्वसाधारण शंभर रुपये घेत होतो खर्चासाठी.
हं.
ते कोल्हापूरला जायचं, फॉर्म आणायचं, ते फॉर्मची किंमत डुप्लिकेट असायचे दोन, ते फॉर्म भरायचे, मामदारांना द्यायचे, दोन दोन फोटो, घरभाडं, पुन्हा सांगतो लाईट बिल, असे सगळे आठ नऊ ते कॉलम सगळी माहिती भरून दिल्याशिवाय मामदार सही करायला नाही. रहिवाशाचा दाखला पाहिजे म्हणजे आठचा उतारा पाहिजे घराचा.
हं. बरं.
तुम्ही का घरात राहता तर ते वीज बिलाचं लाईट बिल पाहिजे.
हं, हं.
अशा माहिती उत्पन्न दाखला नव्हतं, पण हे लागायचे, साप लागणार माहिती, रक्ताचा गट लागायचा.
हं.
अचानक जर काय झालं, एसटीत पडला तर ते दवाखाने सोय आहे ना ज्येष्ठ नागरिकांसाठी, म्हणून त्याच्यासाठी त्या कार्डावर आणि त्या सहाय्यक माणसा घरातल्या मदतीचं एका नाव आणि त्याचा फोन नंबर असतो आमच्या त्या कार्डावर.
हं. हं. हं.
म्हणजे त्यामुळं एस टी जरी एखादा ज्येष्ठ नागरिक घोटाळा होऊन पडला कुठं तर कंडक्टर ड्रायव्हर काय करतात, त्याला घेऊन जातात, त्याच्यात कार्डावर त्याचा नंबर असतो ना, मोबाईल नंबर असतो, घरातल्या माणसाचा नंबर असतो, त्या बोलवून घेऊन त्याला दवाखान्यात सांगतात बाबा असं असं सोय करा, तुमचा पेशंट हा ॲडमिट झाला आहे, अटॅक आला किंवा काय झालं, तर अशी सोय आहे ज्येष्ठ नागरिकाच्यासाठी.
हं, हं. हं, हं. बरं. हं. हं. बरं. बरं. जसं सर.
आणि दोन हजार सातचा कायदा केला आहे आता की मुलगा सांभाळत नसला आहे बापाला तर कायदेशीर तक्रार केली तर त्याच्या पगारातनं पैसे वजावून आम्हाला येतात ज्येष्ठ नागरिकांसाठी.
हं. हं. अच्छा. हं, हं.
हा एक फायदा केला आहे मोदीनं.
हं, हं.
मग त्याच्यासाठी पोलीसचे न्यायाधीश आहेत, आर जे पाटील एक बाई होत्या आणि एक सूर्यवंशी, त्यांना आम्ही बोलवून एक उद्बोधन ठेवलं की ह्या बाबा कायद्याचा काय फायदा ज्येष्ठ नागरिकासाठी, आणि ती विनामूल्य आहे.
हं. हं.
प्रांताकडं तक्रार करायची, अर्ज करायचा आणि त्याप्रमाणे तुम्हाला कार्य करायचं. एकदम डायरेक्ट जायचं नाही कोर्टात, अगोदर समजावून सांगायचं आम्ही ज्येष्ठ नागरिक, बाबा तू तुझा आई बाप आहे, तुझं कर्तव्य आहे, तू सांभाळलं पाहिजेस, तू सांभाळणार तर कोण सांभाळणार, अशा त्याच्या माहिती जर ऐकत नसेल मुलगा आणि मी आई बापाला सांभाळच नाही तर मग केस दाखल करायची आणि विना मोफत, त्याला काही पैसे नाहीत, फी नाहीत.
हं. हं. बरं.
अशा तऱ्हेने ते दोन हजार सातचा कायदा झाला ज्येष्ठ नागरिकासाठी मंजूर.
बरं. आता जसं तुमच्या संघटनेमध्ये वृद्धांची संख्या तुम्ही सांगितली आता इतकी आहे, तर आतापर्यंत काही संमेलनं किंवा त्यांच्यासाठी काही वेगवेगळे उपक्रम राबवले आहे का? किंवा तुमची ही संघटना जी आहे ती आपले वेगवेगळे जे सण असतात आपण जे साजरे करतो ते करता का तुम्ही?
राबवले. हो हो करतो की तिळ हा तिळगुळ घ्या गोड बोला हा कार्यक्रम संक्रांतीचा घ्यायचा, सगळ्यांना तिळगुळ घ्यायचा.
त्याविषयी काय सांगाल? हं.
आम्ही एक अर्धा किलो तिळगुळ आणतो दुकानातनं विकत आणि गुरुकृपा ज्येष्ठ नागरिक संघ आम्ही ते पण लोक देतात आम्हाला.
हं.
पण आमचं काम आहे की बाबा आपण एक किलोभर आणूया आणि सगळ्यांना वाटूया, काय चाळीस पन्नास लोक येतील त्यांना द्यायचं.
अच्छा. हं. हं.
वर्ष एक झालं की वाढदिवस आम्ही साजरा करतो, त्या वाढदिवसाला दोन दोन पेढे द्या किंवा पाच रुपयाचा बिस्किट पुडा साडेचार रुपयाला घ्यायचा आणि प्रत्येकाला एक एक पुडा द्यायचा आणि वर्धापन दिन साजरा करायचा, असं पण कार्यक्रम आम्ही उपक्रम राबवतो.
हं. हं, हं. बरं.
पण ते प्रत्येक वेळी छान पाणी आम्ही असं देऊ शकत नाही.
तुम हं, हं.
मग प्रत्येक वेळी त्याला म्हणलं बाबा मी कार कारदार चेअरमन नाही म्हणलं, आमच्याकडे उत्पन्न कुठलं, तुम्ही दिलं तर माझ्याकडे पैसे.
हं, हं. बरं. हं, हं.
पण वर्धापन दिन साजरा करताना आपलं दोन दोन पेढे द्या, कुठं बिस्किट पुडा द्या किंवा चहा द्या, असं आम्ही करतो. आतापर्यंत असं केले कार्यक्रम उपक्रम.
बरं. मग ह्या तुमची जी
आणि महत्त्वाचं आरोग्य शिबिर घेतलं, माधवबाग म्हणून सांगलीला आहे.
हो, माधव.
मग त्या माधवबागचा संपर्क साधून साठ लोकांना चष्मे दिले आणि एकूण एकाहत्तर लोकांना काय केलं, त्यांचं बी पी, रक्त, लघवी सगळं चेक चेकअप केलं.
हं. हं. बरं. हं. अच्छा, बॉडी चेकअप. बरं.
त्या दोन तीन महिला दोन तीन पुरुष आलते.
हं, हं.
अकरा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत कार्यक्रम होता.
हं, हं.
त्याचे पोस्टर वगैरे माईकवर लावून सगळ्यांना माहिती केल्यामुळं तो सभासद असू दे किंवा नसू दे, जे ज्येष्ठ नागरिक आहे त्याची तपासणी करायची, अशा तऱ्हेचं तो एक आरोग्य शिबिर मोठं घेतलं आम्ही.
बरं.
त्यानंतर परत ते आम्ही शिबिर घेतलं नाही, कारण जरा चष्मे बाद लागले, लोकांनी तक्रार केली बाबा हे चष्मे बाद लागले, बरोबर दिसेना आणि औषध पाण्याला सगळं माधवबागाला न्या आणि औषधं घ्या, हे करत बसण्यापेक्षा आपलं हाही बरं, म्हणून आम्ही एकच एक शिबिर घेतलं त्यांना.
हं. हं.
त्यानंतर दुसरं जागतिक नेत्रदान दिन, की मेल्यानंतर बाबा डोळे काय करायचे, आपण जर दिले तर दुसऱ्याला त्याचा उपयोग होतो दोघांना, म्हणून असं एक्कावन्न लोकांचं नेत्रदान ते कुपवाडला स्वामी विवेकानंद संस्था तिथले हिंगाणी म्हणून एक प्रमुख होते, त्यांच्या संपर्कात त्यांना बोलवलं.
हं. हं. बरं.
मग त्यांनी त्या नेत्रदानाची माहिती सांगितली की तुम्हाला चष्मा असला तरी डोळे काढून घेतात मोतीबिंदू असला तरी काढून घेतात.
हं. हं.
आणि सबंध जगामध्ये एक शोलूर असा देश आहे की त्या शिक त्या ठिकाणी सक्तीने नेत्रदान केलं जाते आणि तिथले डोळे आपला भारत मागवतो म्हटले.
हं.
आपल्याला डोळे पुरत नाहीत आणि लोक देत नाहीत. आता आम्ही एकावन्न लोकांनी नेत्रदान केलं, पण आत्तापर्यंत कुणी दिलं नाही.
हं.
फक्त एकच मालती राजाराम लाड तेवढं नाव लिहून घ्या, त्या बाईनं देहदान केलं आणि नेत्रदान केलं.
अच्छा. हं. हं.
तर त्यानं कल्पना दिली होती भारतीय विद्यापीठामध्ये ती केलं होतं आणि आम्ही एक चौघांनी नावं नोंदवली आहेत, महादेव मारुती फाटक, वसंतदादू घाडगे आणि पळसुळे अशा चौघांनी नेत्रदान देहदान आम्ही फॉर्म भरून दिले.
हं. बरं.
तर आमच्याकडे सर्टिफिकेट आहे त्याची.
हं, हं.
तर त्याचा उपयोग समाज कल्याणासाठी व्हावा म्हणून एक आम्ही उपक्रम राबवलो आहे. तरी घरातली मुलं ते का आली, आम्हाला कोण तुम्हाला कोण नाही काय, असं जर तुम्ही जर देहदान करा म्हणजे घेऊन जाणार होते प्रेत जर करणार.
हां. पण हा समा समाजासाठी एक चांगला संदेश दिला सर तुम्ही याच्यातनं, नेत्रदान आणि देहदान.
हा हा आणि ते बाबा हे केलं पाहिजे असं आपलं सामाजिक पुढारी लोक करतात, त्यांच्या घरी काय नाही पैसा नाही का, हे आपलं विधायक काम आहे.
हं, हं, हं. हं.
मी आता शिक्षक म्हणून काम केलं, एकोणचाळीस वर्षे सेवा केली.
हं.
मला माझं काम प्रामाणिकपणे केल्यामुळं मला जिल्हा परिषदेनं आदर्श शिक्षक पुरस्कार चौऱ्याऐंशी साली दिला आहे आणि तो मी घेतला.
हं.
सत्कार केली बऱ्याच ठिकाणी, नऊ दहा ठिकाणी माझी झाली.
हं.
स्कॉलरशिपला मुलं आणली, स्कॉलरशिपला विद्यार्थ्यांना त्यांचा सत्कार करणं, नवोदयाला एखादा विद्यार्थ्याला तो म्हणताय तसं सैनिक स्कूल आला त्याचा सत्कार करणं, पब्लिक स्कूल कमिशन कोणतर मुलगा पास झाला गावात कळलं की त्याला बोलवायचं, त्याचा सत्कार करायचा, त्याला एक सर्टिफिकेट, त्याला थोडं प्रेरणा उत्तेजन मिळते ना.
बरं.
असा विधायक दृष्टिकोनानं आमचा आशीर्वाद आहे बाबा ज्येष्ठ नागरिकाचा. त्याला आम्ही सांगणार तू पुढं जा, आम्ही तुझ्या पाठीशी आहे.
हं, हं. हं.
अशा त्यांना आत्तापर्यंत आम्ही उपक्रम खूप लागले. यासाठी ते कुंडलचे प्राचार्य व्ही आबा त्यांचं आम्हाला उत्तम मार्गदर्शन लागल्यामुळं आम्ही आतापर्यंत पोलीस बँकेनं हे आमचं कार्य बघून काही लोकांनी आम्हाला तक्रार केली, बाबा बसायला जागा नाही, आम्हाला बसता येत नाही तासभर, म्हणून पोलीस बँकेनं आम्हाला बारा खुर्च्या दिलेत आठ हजाराच्या.
हं. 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 बरं.
त्यांना बाबा सांगितले की आम्हाला आमचा ज्येष्ठ नागरिक रजिस्टर संघ आहे आणि बसायसाठी आम्हाला एक दोन डझन खुर्च्या द्या. त्यांनी आपल्याला आम्हाला एक एक डझन खुर्च्या दिल्या स्वखुशीनं बोलवून घेऊन. आता आमच्याकडं बसण्यासाठी दोन जमखाने आहेत, एक कपाट आहे, तिजोरी आहे.
हं.
आणि मराठी शाळा नंबर एक रामानगर या ठिकाणी आमचं प्रत्येक तिसऱ्या रविवारी मिटिंग असते व तिथं अंगणवाडी बालवाडी असतात, त्यांना अंगणवाडी बालवाडीच्या मुलांना आम्ही खाऊ देतो. बालक दिन चौथा
तुमच्या मीटिंगचं शेड्यूल काय आहे सर? त्या साप्ताहिक असतात की मासिक मीटिंग्स असतात?
मासिक मिटिंग महिन्यातून एकच वेळ, तिसऱ्या रविवारी.
अच्छा. हं, हं.
आणि त्या दिवशी कार्यक्रम घ्यायचा, संमती घ्यायची आणि कार्यक्रम असल्या मुलांना खाऊ वाटप करायचा अंगणवाडीच्या मुलांना.
हं, हं.
आम्ही इतर मोठ्या मराठी शाळेतल्या मुलांना काय कधी खाऊ वाटप केला नाही का, त्यांची परिस्थिती चांगली आहे, जिल्हा परिषद पैसे मिळतात.
हं. हं.
अंगणवाडी वगैरे ह्यांना देतो आम्ही.
हं.
आत्तापर्यंत खाऊ दिला, गोळ्या दिलीत, चॉकलेट दिलीत.
हं, हं.
त्यांना अंगणवाड्यात चांगल्या चालायसाठी हजार हजार रुपये देणगी दिली. कारण काय काय ठिकाणी भाडं घेतात, तुम्हाला आम्ही खोली दिली, आम्हाला भाडं द्या पन्नास रुपये महिन्याला, मग ते आम्हाला भाडं मिळत नाही, आम्ही देत नाही.
हं. हं, हं.
त्यासाठी आम्ही पण स्वखुशीने त्यांना देतो हजार रुपये देणगी, बाबा तुम्ही चांगलं अद्ययावत बालवाडी चालवा, फर्निचर साहित्य आणा आणि जास्तीत जास्त मुलं तुमची उपस्थित राहू त्या दृष्टीने मदत करतो.
हं. बरं. हं. आता गेले तेरा चौदा वर्ष तुम्ही ही संघटना चालवताय सर, तर या तुम्हाला वेगवेगळे अनुभव पण नक्कीच आले असतील या वर्षांमध्ये.
हा,
तर एखादा अविस्मरणीय प्रसंग तुम्हाला असा काही सांगता येईल का जो तुमच्या कायमस्वरूपी लक्षात आहे? एखादी घटना किंवा काही काही तुम्ही सांगू शकता?
आता तसं काय घटना, आमच्याकडे सगळे सेवानिवृत्त शिक्षक आणि शिक्षक आहेत.
हां. हं.
कारण मी शिक्षक, माझी शिक्ष मंडळी बी शिक्षक आहे, माझा मुलगा शिक्षक आहे, सून शिक्षक आहे, असं माझं फॅमिली सगळं संपूर्ण शिक्षक असल्यामुळं आणि तालुका वस्त्र असल्यामुळे एकशे नव्वद शिक्षक, त्यामध्ये जुळपे जुळपे कोण आहेत असं असल्यामुळं माझ्याकडे साठ सत्तर हे सभासद आहेत, शिक्षक शिक्षिकाच.
हं. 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 अच्छा.
त्यामुळं आम्हाला तसे काही अडचण भासली नाही, कुणाला मदत द्यावी लागली नाही की बाबा मी आजारी आहे आणि मला मुलं सांभाळत नाही, तुम्ही मला मदत द्या, असा काय मला प्रसंग अद्याप आमच्यावर आलेला नाही.
हं. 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 हं, हं.
फक्त आम्हाला स्वखुशीनं आम्हीच कुणाला एखाद्या गरिबाला मदत करायला वाटलं, आम्हाला देऊ वाटलं तर आम्ही देतो स्वखुशीनं, आमची इच्छा झाली तर मागायला आल्यावर देतो असे पण नाही.
हं. हं, हं.
पण गणपती उत्सव असेल आणि इतर काही कार्यक्रम असेल त्यावेळी आम्ही देतो सल्ला आणि मदत, शंभर दोनशे रुपये बाबा हे घे भाजी देणगी.
बरं. हं. आज सर वय वर्ष त्र्याऐंशी आहे तुमचं आणि या संघट ही संघटना तुम्ही गेले तेरा चौदा वर्ष चालवत आहे, तर आमच्या श्रोत्यांसाठी तुमचा काय संदेश राहील?
श्रोत्याने वेळेवर आलं पाहिजे आणि ह्या संधीचा फायदा घेतला पाहिजे असं माझं मत आहे.
हं.
आम्ही घरोपरी आम्ही त्यांना कळवतो फोनवर, फोन नंबर आहेत प्रत्येकांचे, त्यांना फोन करतो, बाबा अमुक तारखेला दहा वाजता मिटिंग आहे, पाहुणा अमुक आहे, अध्यक्ष अमुक आहे आणि तुम्ही त्या हा कार्यक्रम ठेवला विषय, तुम्ही आलं पाहिजे.
हं, हं. हं. हं.
मग काय येतात हो म्हणतात, काय येत नाहीत, भेटले म्हणतात गुरुजी कामच लागलं हो, ध्यानातच राहिलं नाही.
हं. हं.
ठीक आहे बाबा, कारण ह्याला काय बंधन नाही, आलाच पाहिजे का आला नाही असं काय शिक्षका तो विद्यार्थ्याला कसा मारू शकतो, तो का आला नाही शाळेत शिक्षा करतो, तसं आम्हाला शिक्षा वगैरे करायचा प्रश्नच येत नाही, स्वकशीचा प्रश्न आहे.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आम्ही सांगतो बाबा येत जा, फायदा घेत जा याचा, सगळ्यासाठी करतोय आम्ही, आमच्यासाठी वैयक्तिक काही नाही.
बरं. हं.
तुम्ही आम्हाला चुका सांगा, आमचं काय मार्गदर्शन चुकत असलं तर असं आम्ही सांगतो लोकांना, मोठमोठ्या लोकांना, ग्रामपंचायत सदस्यांना, बाबा आम्हाला तुम्ही मार्गदर्शन करावं.
हं. हं, हं.
आता पत्रकार आहेत, वर्तमानपत्रात बातम्या देणार, त्यांचा बोलून आम्ही सत्कार केले. अहो म्हणजे आमचा सत्कार काय करतात, अहो तुम्ही पत्रकार आहे, निर्भीड आहे, आम्ही कार्यक्रम करतो त्याच्या बातम्या देता, मग हे तुमचं काम चांगलं आहे म्हणूनच आम्ही तुमचा सत्कार करतोय.
हं. बरं. हं, हं.
आणि ह्यालाही ह्या आमच्या कामाला पण प्रसिद्धी मिळाली पाहिजे ना.
विधायक कामाला. सामाजिक आम्ही जे उपक्रम राबवला आहे, ही जी ज्येष्ठ नागरिक चळवळ आहे ही वाढली पाहिजे, गावोगावी संघ स्थापन झाला पाहिजे, महिलांचा संघ.
हं, हं. हं. हं, हं.
आता रामानगरमध्ये तीन संघ आहेत.
हं.
कर्मवीर ज्येष्ठ नागरिक संघ आहे, गुरुकृपा ज्येष्ठ नागरिक संघ दोन नंबर, आणि तीन नंबर तारा ताराबाई
हं. हं.
महिलांचा एक संघ आहे, असा रेल्वे स्टेशनवर, असं तीन संघ आहेत.
बर. हं.
पण आमचा सर्वात मोठा संघ आहे, ज्यात सभासद आम्ही केली आहेत.
बर.
आम्ही काय कुणाला अडवला होत नाही, तू येणार का, तू आला तर तुला मिटिंगला, नाही तर आम्ही सभासद करत नाही, असं जे काही लोकांचे बंधनं असतात ते आमच्याकडे बंधन नाही.
बर. हं.
त्याचा फायदा झाला, बाद झाला.
हं.
तू येऊ दे भलं न येऊ दे, वर्गणी देऊ दे न देऊ दे, पहिले दिले ना कामापुरतं ठीक आहे, आलाच पाहिजे असं काय नाही.
हं.
आणि ज्याचे शिक्षक आहेत त्यांच्याकडे आम्ही पाच पाचशे घेतल्यामुळे आमचा संघ चांगला चालला आहे.
हं.
आम्ही दरवर्षी आम्हाला पाचशे रुपये ह्याचे संघटनेला वर्गणी भरावते, जिल्हा संघाला, राज्य संघाला.
हं, हं.
प्रत्येक माणसामागं तीन रुपये किती सभासद आहे त्याचे, आणि दीडशे दोनशे असं फी असते ना त्याची वर्षाला.
हं. बर.
आता मार्चमध्ये आम्हाला ती वर्गणी भरावं लागणार, पाचशे रुपये द्यावे लागतात त्यांना.
ठीक आहे. सर, आज आपण आपल्या संघटनेविषयी इतकी चांगली माहिती सांगितली, आपले अनुभव आणि विविध गोष्टी ज्या तुम्ही इथे मेन्शन केल्या याचा आमच्या श्रोत्यांना नक्कीच फायदा होईल असं मी समजते आणि याबरोबरच आपण इथे थांबूया. धन्यवाद.
ठीक आहे, आभार आहे. हे असे बघा सगळे सभासद मयत लोकांचं बी माझ्याकडे रजिस्टर आहे.